तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी गाडी घेतली आहे. लक्षवेधच्या परीक्षेमध्ये पास झाल्यामुळं माझ्या बाप्पांनी मला एक रिमोटची गाडी घेऊन दिली आहे. तर या पहा, ही गाडी तुम्ही बघू शकता आणि हे रिमोट गाडीचं. आता मी गाडी चालवणार आहे. मित्रांनो, ती गाडी तेव्हा ती पडली, पडली, पडली. थांब ग तू. मित्रांनो, खूप मजा येऊ राहिली गाडी चालवायला. ही गाडी आहे.
आता माझी बारी.
एक गाडीचे बटन आहे. हे पुढचं बटन दाबलं का गाडी पुढे येते. हे मागचं बटन दाबलं का गाडी मागे जाते. तेव्हा आणि हे दोन्ही साईडचे स्टेअरिंग. हे बाई, हे गाडीची चाक वळते. हे पहा, गाडीचे चाक वळते.
माई गाडी, आता माई गाडी कुठं कुठं गेली ती आवरून नेलं.
आणि हे मागचे टायर, टायराचे बटन हे हे इकडचे, इकडं इकडं ऐ. हँग, ती पळाली, पळाली ग. लय पळाती पण पुढं. हे दाखव रिमोट. रिमोट आहे. याच्याने खूप जोरात गाडी पळती. आणि खाली ऑन चालू आहे आपण. हे बटन इकडे घेतलं का हे ऑफ होत. आणि आपण जर का हे बटन उजव्याकडे घेतलं तर ऑन होत. इथं नाव दिलेलं आहे ऑन ऑफ. तर आपण आता गाडी चालवूया. गाडीच्या पुढच्या हे दोन्ही लाईट पण लागत असते. या बा, या पा, गाडीचे पुढचे लाईट लागत आहे. मित्रांनो, गाडी खूप वेगाने येते. खूप वेगाने धावते गाडी. तुम्हाला माझी गाडी आवडली का नाही हे नक्की कमेंट करून सांगा.